ऑटोत विसरलेल्या अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज स्वामी विवेकानंद पोलिसांच्या सतर्कतेमुळे परत. लातूर, दिनांक बारा जुलै. लातूर अहमदपूर जाणाऱ्या ऑटोत विसरलेल्या पर्समधील अठ्ठ्याण्णव हजाराचा ऐवज स्वामी विवेकानंद पोलिसांच्या सतर्कतेमुळे मिळाला असून तो मूळ मालकास परत करण्यात आला आहे. लातूरवरून अहमदपूरकडे जाणाऱ्या ऑटोरिक्षामध्ये रमाबाई विश्वनाथ वाघमारे ह्या स्वामी विवेकानंद चौक लातूर येथून अहमदपूरला निघाल्या. त्या अहमदपूरमध्ये उतरल्यावर त्यांची पर्स ऑटोतच राहिली. ऑटो म ऑटो पुढे निघून गेल्यावर त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ स्वामी विवेकानंद पोलीस ठाणे यांना फोनवरून संपर्क साधून माहिती दिली. दरम्यान तात्काळ पोलिसांनी ऑटोचा माग काढत सी एन जी भरलेल्या पंपावरून ऑटोचा व ऑटोचालकाचा नंबर मिळवत त्याच्याशी संपर्क साधला असता पर्स ऑटोमध्ये असल्याचे त्यांनी सांगितले. सदर घटना दिनांक नऊ जुलै जुलै रोजी दुपारी घडली असून ऑटोचालक महादेव गणपती कांबळे यांनी आज दिनांक बारा जुलै रोजी स्वामी विवेकानंद पोलीस ठाणे लातूर येथे सदरील व्यक्तीची पर्स परत आणून दिली आहे. स्वामी विवेकानंद पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही बॅग परत मिळा मिळून आली असून पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब चव्हाण, पोलीस अंमलदार रवी कांबळे, संजय बेरळीकर व आनंद हल्लाळे यांचे कौतुक केले जात आहे. हा भैया, कुठं बॅग मिळाली होती? प्रवासी कुठून कुठं बसले होते?
ही विवेकानंद चौकातून मी चाललो होतो अहमदपूरला आणि विवेकानंद चौकातून बसले होते. अहमदपूरला यांनी उतरले, यांची बॅ बॅग मागं राहिली काय की. मग ह्यांनी मला सी सी टी व्ही कॅमेऱ्यानं फोन केले, सरांकडे आले, रवी सरकडे आले. पुन्हा मला रवी सरनं फोन केले आणि तुमच्या ऑटोत बॅग म्हणजे बॅग राहिले ती बघा रा इकडे या पोलीस स्टेशनला म्हणले. मग त्याच्यामुळे मी आलो इथं. पुन्हा चौकशी केलो तर बॅग सापडली.
बॅग कुठं होती नेमकी? तुम्हाला कधी दिसली बॅग?
बॅग महागच होती, मी पण लक्ष गेलो नव्हतो. शॉपिंग करून आल्यास बाहेर मला पण माहीत नव्हतं. पुन्हा दिसली बॅग, रवी सरनं फोन केले, त्याच्यामुळं मला माहीत झालं बॅग आहे म्हणून, मग आणून दिलो मी इकडे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.